आपण पाहत आहात sangharshana news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. जैनापूर सरपंच संगीता कांबळे यांचा अजब कारभार, पदाचा गैरवापर करून नागरिकांना नाहक त्रास. जैनापूर तालुका शिरोळ येथील सरपंच संगीता रमेश कांबळे यांच्या अजब कारभाराचा गजब प्रकार नुकताच उघडकीस आला. जैनापूर बेघर वसाहत येथील नागरिकांना गेले एक वर्ष झाले तरी गावचे सरपंच संगीता रमेश कांबळे यांनी येथील नागरिकांना पिण्याचे पाणी दिले नाही. येथील नागरिक खूप अंतरावरून जाऊन पिण्याचे पाणी घेऊन येतात, पण कर भरणाऱ्या नागरिकांचे नळ कनेक्शन येथील सरपंच यांनी कट करून बळजबरीने मोडून काढले आहे. तसेच तुम्हाला पिण्याचे पाणी मिळणार नाही, तुम्हाला काय करायचंय ते करा, अशी धमकी सरपंच नागरिकांना देत आहेत. एक वर्ष झाले येथील नागरिक पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन मिळावे यासाठी विनंती करत आहेत, पण सरपंच यांनी नागरिकांना काही पाणी कनेक्शन दिले नाही. उलट दिवसेंदिवस सरपंच यांच्या पदाचा गैरवापर करत आहेत. येथील नागरिकांशी संपर्क साधला असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की सरपंच आपल्या पदाचा गैरवापर करून आम्हाला नाहक त्रास देत आहेत. तसेच आम्ही पाण्याच्या संदर्भात विचारले असता भांडण करणे, धमकी देणे, अंगावर धावून येणे असले प्रकार सरपंच यांनी सुरू केले आहेत. या रोजच्या त्रासाला जैनापूरचे नागरिक वैतागले आहेत. लवकरच या संदर्भात येथील नागरिक गटविकास अधिकारी, जिल्हाधिकारी कोल्हापूर, शिरोळ तहसीलदार, जिल्हा परिषद कोल्हापूर यांना लेखी स्वरूपाचे निवेदन देणार आहे, अशी माहिती येथील नागरिकांनी दिली आहे.
नमस्कार, माझे नाव सचिन राजेंद्र पवार. अ, आज या ठिकाणी जैनापूर या गावा गावामध्ये अ, अशी परिस्थिती आहे की गेले पन्नास वर्ष ग्रामपंचायतची स्थापना होऊन आमच्या गावाला पाणी नाही आहे, नदीचं पाणी नाही आहे. आम्ही वारंवार सरपंचाच्याकडे जात आहे, पण त्याची ते त्याची दाद घेत नाही आहे. आम्हा लोकांना तिथं गेल्यानंतर आमचा अपमान करतात, लोकांशी गैरवर्तन करतात आणि आम्ही वारंवार त्यांच्याकडे गेलेलो असताना कनेक्शनसाठी की आम्हाला आमचं वैयक्तिक पाण्याचा नळ आम्हाला द्या मॅडम, तरी त्यांनी आमचा अपमान केला. आणि आता काल परवा आम्हाला अ, चार दिवसापूर्वी कनेक्शन दिलेलं आहे ग्रामसेवकांच्या मदतीनं दिलेलं असताना ते त्यांनी माझ्या व्यतिरिक्त मी घरी नसल्या अ, नसताना देखील ते तिथे इथे येऊन त्यांनी नळ कनेक्शन कट करून मोडून टाकला. मग हे वर्तन अ, संगीता रमेश कांबळे सरपंच यांना हे सरपंचांना हे वर्तन तुम्हाला शोभतं का?
तुम्ही लोकांशी असं गैरवर्तन का वागता किंवा त्याच्याशी तुम्ही सरपंच पदाचा वापर असा करता की तुम्ही गैरवापर का करता? त्यामुळं पूर्ण समस्त जैनापूर गाव हे कंटाळलेलं आहे. एक तर त्यांनी स्वतःचा राजीनामा द्यावा, नाहीतर ग्रामस्थांच्या समस्या मांडाव्यात आणि त्यांच्या प्रश्नांचं समस्यांचं हा उत्तर द्यावं, त्यांनी त्यांचे प्रश्न सोडवून द्यावे सरपंचांनी, त्यासाठी मी विनंती करत. जैनापूर ग्रामस्थ या ठिकाणी जैनापूर बेगर वसाहत या ठिकाणी माझे नाव सचिंद्र राजेंद्र पवार मी बोलत आहे की बेगर वसाहत या जैनापूर गावामध्ये एकोणीसशे पन्नास पासून स्थापना आल्यापासून गावाला नदीचं पाणी नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट की जे आता जलजीवनचं पाणी आलेलं आहे, आता यड्रावकर साहेबांनी तीन कोटी तेहतीस लाख रुपये आमच्या गावाला अनुदान देऊन जलजीवनचं पाणी आजपर्यंत घरोघरी पोचलेलं नाही आहे. मग त्याचा पाठपुरावा करणं हे कोणाचं काम आहे? वरच्या अधिकाऱ्यांचं किंवा माननीय आमदार या साहेबांचं काम आहे ते. मग आम्ही नागरिक सतत वारंवार त्या ठिकाणी गेलेला असताना आमचा त्यांनी ऐकलं नाही किंवा आमच्या शब्दाला त्यांनी मान दिला नाही आणि आमची हेळसावणी केली, असं काम केलेलं आहे. तरी मला विनंती आहे की माननीय अधिकारी, जिल्हाधिकारी यांना विनंती आहे की ही परिस्थिती बघा, या ठिकाणी एकच टी आहे, या ठिकाणी कित्येक बायका एका एका चावीला तीन तीन पाणी भरतात. मग हे पाणी आम्ही किती दिवस भरायचं आणि किती दिवस या गावाने हे त्रास सहन करायचा? आणि सरपंच असतील, सदस्य असतील, ही लोक अजिबात जुमानत नाहीत गावच्या लोकांना आणि काही ऐकत नाही आणि पदाचा गैरवापर करतात. मग आम्ही सतत वारंवार त्या ठिकाणी गेलेलो असताना त्यांनी आम्हाला दरवाजात आत सुद्धा घेतलं नाही, बाहेर हाकललं. मग आज आम्ही ठरवलं की सर्वांनी की बाबा आम्हाला आमच्या घरी आमचं स्वतःचं कनेक्शन मिळावं प्रत्येकाच्या घरी. आता ही बघितलं तुम्हाला अखंड ह्या गल्लीमध्ये पन्नास घरं आहेत, तर सर्वजण एकाच ठिकाणी पाणी भरतात. मग कुणाचं घर जवळ आहे त्यांना जवळ पडतं. आता ह्या मावशींचं घर लांब आहे, हे ह्यांनी कित्येक वेळा त्यांना सरपंचांना सांगितलं की बाबा माझं घर लांब आहे. दोन मिनिटं या मावशी, दोन मिनिटं सांग त्यांना. नको वांद नको मावशी, वांद नको म्हणतात त्या ठिकाणी. बरं आता दोन मिनिटं सारिका बोल, हे हिच्याकडे हे जवळ उभा राहा. हा बोल, मी बोललो तसं बोल. बोला, पाणी मिळत नाही. ए इकडे मी सांगतो, पाणी म्हण की मध्ये आम्हाला गेले पण तीस वर्ष तीस वर्ष आम्ही असंच पाणी भरत आहे आणि आम्हाला खूप त्रास त्रास होतोय, तरी आम्हाला पाणी मिळावे आणि आमचं स्वतःचं कनेक्शन मिळावं,
तरी आपलं पाणी मिळावे आणि आमचं स्वतःचं कनेक्शन मिळावे.
आमचं स्वतःचं कनेक्शन ही विनंती मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करत आहे.
मी जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करत आहे.
आणि अशी भांडणं सुद्धा होत आहेत या ठिकाणी पाण्यासाठी. बघा भांडणं भांडणं चालूच आहे, म्हणजे अशा पाण्यासाठी पाण्यासाठी भांडण चालू आहे या ठिकाणी.
बघा भांडण भांडण दाखवा.
मग हे ही परिस्थिती ही परिस्थिती या गावामध्ये किती दिवस राहणार पाण्यासाठी भांडणं?
लोकांच्या कुटुंबावर त्याचा वाईट परिणाम व्हायला आहे. मग ही परिस्थिती वरचे अधिकारी का दाद घेत नाहीत आणि का आम्हाला असं अ, आमच्याकडं आम्हाला म्हणजे दुर्लक्षपणा करत आहे? तर ते आम्हाला योग्य ते कारवाई त्यांच्यावर करून आम्हाला योग्य आमच्या गावाला चांगली मदत मिळावी आणि आमचं गाव सुसज्ज आणि अ, स्वच्छ गाव म्हणून आम्हाला त्यांच्याकडून सहकार्य मिळावं ही विनंती.
बरं, तुम्ही बोला सर, करून घेतो, करून घेतो.
ते असं भांडणं चालू आहे.
चालू होणार, होणार, साहजिकच आहे ते.
तुम्ही पण महत्वाच्या टायमिंगला आला बरोबर.
नाही नाही, याला सांगितलं, मला पाचला सांगितलं ना, जाऊन या, जाऊन या.
sangharshana news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.